आईला करण्या, आज काय गावात करमाना राव. आज काय कुटाणा नाही, काय नाही, काय नाही. आणि ऊन लय लागत आहे राव. आईस्क्रीम खाऊ वाटली, वडापाव खाऊ वाटलाय, मस्त थंड बिंड प्या वाटलंय, पण खिशात पैसे बी नाहीत. काय करावं राव?
अहो तुमच्यासारखं तर माझं आले, माझा अजून पगार नाही झाला. माझा जर पगार झाला असता ना मी चालला असतो तुम्हाला आईस्क्रीम आणि वडापाव.
हा ना.
पण माझा पगार नाही त्यामुळे काय सुसाना माझा पण डोक्यात आला ना.
होय करण्या, माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया आहे.
हा. काय रे
कानकर विकतात.
दादा नंबर काय नाही कुठं ना होईना पैसे भेटतात. हा मग चला ना लवकर जाऊ, चला.
चल करण्या, शिकार आली बघ शिकार.
एवढ्याला जवळ टाकू मग जाळ.
आ,
राम राम पिंटू शेठ.
नमस्कार नमस्कार, राम राम. बोला काय कुठं यांचा जोड?
काय चाललंय? गावातच येतोय.
होय.
मग दिसलं का नाही?
कोण रे?
अहो तुमचं लपड आलंय गावात.
लफड?
आ,
हा.
कोणतं लफड?
अहो तुमचा जुना आयटम.
पण कोण?
अहो तुमचं जगाट आलंय जगाट.
अरे पण कोण?
अहो तुमचं ते लपड.
अरे पण कोण लफड?
अहो रुपा.
रुपा?
आ, आ,
रुपा आली? कधी आली कधी आली?
काल आली गावात.
आईला मला कसं दिसलं नाही.
आ, अहो ती आली माहेराला, तिच्या नवऱ्याच्या जाचाला कंटाळून आता इथंच राहणार आहे म्हणली.
हा का? अ, अ, तुम्हाला भेटली का ती?
हा. हा भेटली ना.
काय बोलली काय बोलली?
ती म्हणली पिंटू शेट.
पिंटू शेट काय?
अहो ती म्हणली golu dada कसं चाललंय तुमचं,
गोळ्याचं काय करायचं? पिंटू बद्दल माझ्याबद्दल काय बोलली?
आणि ती म्हणली लग्न बिग्न केलं.
आपण ए करण्या, अरे आपल्याला आईस्क्रीम खायला जायचं ना, वडापाव खायला.
हा. हा, यायला.
ए, अ, थांबा थांबा.
ओ पिंटू शेठ तुम्ही ऐका, आम्हाला आता पैशाचं नियोजन करायचे, जाऊ द्या आता आम्हाला ऊन लागत आहे, आम्हाला आईस्क्रीम पाहिजे. चला गोटो.
आ,
ए अरे ऐका ना, अरे पैशाचं एटीएम तुमच्या शेजारी उभं आहे, तुम्ही पैशाचे काय टेन्शन घेता?
काय कुठे येते?
मग टाका ना त्याच्या मध्ये कार्ड आणि द्या की कॅश बाहेर लगेच काढून.
लगेच येतो. पण पिंटू बद्दल काय बोलली सांगा ना.
ए, आधी द्या.
पिंटू शेठ ऊन लागत आहे राव, त्याचं आधी करा ना आईस्क्रीमचं.
बर ठीक आहे, हे दोनशे दोनशे रुपये घ्या, ह्याच्यात तुमचं भागल ना.
हा जे.
आता पिंटू बद्दल माझ्याबद्दल काय बोलली ते सांगा.
काय नाही म्हणली ते बावळठे म्हणली वाटते.
ए
ए अहो म्हणजे ती म्हणली पिंटू शेटच काय चाललंय, बरं आहे का?
बर कुठे कुठे आता ती? आता कुठे?
ती एका वर आळीला गेली
नाही नाही खालच्या आळीला गेली.
अरे एक काय तरी सांगा ना, वर ना का खाली का?
आज सांगतो सांगतो.
ती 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 मधल्या आळीला.
मधलं आले का?
हा
अरे हा मधल्या आली लगेच. चला.
भेटल्या आपल्या दोनशे दोनशे.
आयला पिंटू शेटने यांना पैसे कशाला दिले तो?
ए थांबा,
काय
ऐ, काय रे बांडे?
पिंटू शेटने तुम्हाला पैसे का दिले तर?
ते आमच्या कामाचे पैसे होते ते दिलेत.
अं,
एक दिवस आम्ही त्याच्या कामाला गेलो पिंटू शेट का.
लय कामदार आहेत तुम्ही, मला माहिती ना किती काम करतात ती. खरं सांगा पैसे का दिलेत ते?
अरे अं, म्हणजे तुला काय म्हणायचं ते सांग नेमकं.
ऐक, मी ऐकलंय सगळं, तुम्हाला पिंटू शेटने पैसे का दिलेत ती?
आणि तू अरे ते पिंटू शेटला आम्ही खोटं बोललो ना म्हणून दिले.
खोटं बोलले पिंटू शेट पैसे देतात होय?
हा, आम्ही सांगितलं पिंटू शेटला की तुमचा जुना आयटम आहे ना गावात आलाय म्हणून.
काय म्हणले रे तुम्ही? जुना आयटम होय?
हा.
कोण रे?
हा ती रुपा नाही का ती, म्हणजे त्यांचं लग्न आधीच झंगाट.
अरे हो खरं, ती जगात होत. पण आली का ती गावात?
अरे नाही, आली बिली काय नाही, ते आम्ही आज खोटं सांगितलं की ती आली म्हणून.
आम्ही गाठ्यावर पिंटू शेटला.
आ, हा.
असंच सांगितलं का? आईला खोटं बोललं की पिंटू शेट पैसे देतात ना?
हा मग.
बर बर, या तुम्ही या.
बरं जाऊ का आम्ही? चल रे करण्या.
पिंटू शेट जुनं झंगाट गावात आलंय काय? रुपा,
रुपा आली, बऱ्याच वर्षांनी बघाय भेटणार मला रुपा.
ऐ प्यारे प्यारे
प्यारे नाही पिंटू शेटे.
हसले गाले ये दिन न मिलेंगे कल, थोड़ी खुशियां है थोड़े से ये पल, एक बार चली गई गुजरी जवानी. रूपा रूपा रूपा
हे बांड्या, अरे तुला काय झालं?
रूपा गावात आली.
तू पण बघितली का?
आ
कुठं बघितली? आईला हे घे पन्नास घे आणि मग आता सांग कुठं बघितली?
मला नाही माहिती.
ए ए ए बांड्या, अरे पन्नास घेतलं ना, आता सांग कुठं बघितली? अजून बी खात आहे का? बरं हे बाबा, हे पाचशे घे, आता तरी सांगशील का नाही कुठं बघितली?
प्यारे
पिंटू शेट प्यारे नाही,
अ, अ, रूपा आहे ना
सांग ना कुठं बघितली लवकर.
गिरणीकडे गेली.
गिरणी का बघितली का? आलो.
आ <laughs> आईला रूपा.
रुपा आज बऱ्याच वर्षांनी भेटणार रे, कशी दिसत असेल काय माहिती.
हे तुझ्या रूपाच तुझ्या रूपाच चांदणं पडलंय न मला भिजू द्या.
ए दुसऱ्या रस्त्यात काय नाचतो असा?
का असंच नाचतोय, काय झालं?
काय आलं?
रूपा दिसली होती मला.
तुला पण दिसली का?
हा.
कुठे दिसली? ए अरे सांग ना कुठे दिसली?
हम्म ऐकाय आहे ना.
कुठे दिसली? अरे कुठे दिसली म्हणलं? ए दुसऱ्या, अरे तू असा नाही ऐकणार.
हम्म
कुठे दिसली?
आईला रूपा होय, ते नानाच्या घराचं काम नाही चालू का, तिथे दिसली होती आता.
हा हा इकडे वय.
हा.
रुपा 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 रुपा
याला कोण वरडत आहे रे?
रुपा.
अहो का हो पिंटू शेट?
सरपंच दिसली का हो?
हा कोण?
हे बघा तुम्ही या, हे घ्या, हे पन्नास घ्या. सांगा ना दिसली का?
अहो कोण पण काय दिसली का?
हे दोनशे घ्या. आता तरी सांगा ना दिसली का?
अहो काय?
अहो, तुम्ही नका बारका नोट ऐकणारच नाही. हे घ्या डायरेक्ट पाचशे घ्या, पण सांगा ना दिसली का?
अहो काय दिसली का? कोण दिसली का? जरा नीटनेटकं समजून असं सांगा ना.
अहो ती पवाराची रुपा नाही का आपली गावातली, ती दिसली का इथं?
हा.
मला तुषार वाटत भेटला, म्हणला नानाच्या घराचं काम चाललंय ना तिथं ती आलेली. इथं आहे का ती?
अहो नाही, इथं जवळजवळ दोन तास झाले मी ब- नानाकडे आलतो, पण नानाच कुठे गेले काय माहिती. आणि इथं कोण रुपया बिपा नाही आलेली.
अ, तरी मग तुम्ही इथं काय करताय?
अहो मी नानाकडे आलतो सांगितलं ना, नानाकडे काम होतं माझं.
जाऊ द्या इथं बिन बरं ते पैसे
आता दिलेले पैसे मागे घेत असतात का पिंटू शेट? पटतं का तुम्हाला हे?
आयला रु रुपा बी नाही भेटली आणि पैसे बी गेले. हे
काय चाललंय पिंटू शेट? तर कोण रुपा आणि कशासाठी पाहिजे रुपा? जाऊ दे, आपल्याला काय करायचं.
रुपा रुपा रुपा, ए ए golya karnya, अरे कुठे रुपा?
काय?
अख्ख्या गावातल्या सगळ्यांना दिसली पण मला दिसाना.
अहो, कोण रुपा?
अरे रुपा,
अहो, कोण रुपा?
अरे माझं पहिलं मॅटर.
काय तुम्ही मॅटर केला? काय मॅटर केला तुम्ही?
अरे बावाटा गर्लफ्रेंड माझी, पहिलं मॅटर रुपा कुठे आहे?
अच्छा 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 अच्छा, ती रुपा होय.
हा
अहो पिंटू शेठ, ती वाड्याच्या कडेला चिंच नाही का, त्या चिंचा खाली गेली चिचा खायला, तिला लय आवडत्यात.
अरे मग या अगोदरच का नाही सांगितलं बाबा? अख्खा गावभर हिंडवलं मला तू.
जा तिकडे. अहो सावकाश जावा सावकाश.
आईला, आयो, आईला, हे कसलं पागल झालं त्या रुपाच्या बाई.
असं राव, याला नीट रस्ता बी दिसत नाही. पण करण्या पिंट्याने ना माझं पक्क पाणी तापलंय, याचा आहे ना माझाच मोडला पाहिजे.
हा.
काय म्हणतो तू?
काय करायचं मग?
चल फक्त माझ्यासोबत, याच्याकडे बघतो.
चला मग. अ, कोमल वहिनी, वहिनी.
काय
अहो, बाहेर या की. चला बघा.
कशाला ओरडता इतके?
ते golu dada काय म्हणते बघा.
अहो कोमल वहिनी, त्या तुमच्या नवऱ्याला सांगा राव काहीतरी. अख्ख्या गावात बोंबलं सुटलंय, रुपा बघितली का, रुपा बघितली का? आता त्याला सांभाळा राव जरा, काहीतरी सांगा.
कोण आहे रुपा?
अहो ते त्याच लग्नाच्या आधीच झंगाट आहे त्याच ते.
हा, काहीतरी उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस.
हा. अहो खरं सांगतोय वहिनी, खोटं नाही बोलत. ए करण्या सांग बाबा.
अ, अ, कोमल वहिनी, अहो तुम्हाला कसं माहिती ते लग्नाच्या आधीच आहे आणि ते आज पागल झाले दिवसभर.
मग?
आता आमच्या पुढे पडले तो आल्यावर लागलं बिगलं असं जावा लवकर बघा झाला राव तुम्ही.
हा.
मला कधी नाही बोलले ते तसलं.
आणि तुम्हाला कसं काय बोलत वहिनी?
आता
अ, तुम्हाला जर बोलला तुम्ही नाच का इथं त्यांचं.
मग?
आणि कोण कुठली ती रुपा? आणि मला तर कधी काय सांगितलं नाही. लग्न बरोबर माझ्या बरोबर केलं, तिच्याच बरोबर जायचं होतं ना मग.
अ वहिनी, आमच्यावर काय खडं नका फोडू.
हा.
पोराच्या तुझ्या पिंटू शर्ट वर खडं फोडा.
तिकडं त्या
कुठे आहेत ते?
ते गेले त्या चित्र झाडा खाली, ते वाड्याच्याकडे चित नाही का तिथे गेले.
कशाला?
आता मला काय माहिती, आम्ही सगळं विचारू का कशाला गेला काय गेलाय? आणि तुम्ही काय त्याची बायको झालाय, तुम्हाला माहित नाही तर.
अहो त्या रूपाला शोधित शोधित तिकडे गेलाय, जावा घेऊन या त्याला.
कोण रुपा आहे काय आहे
यायला आमचा टाइमपास करीत आहे. चला आपले सांगायचं काम केलं आम्ही.
बघतेच मी. थांबा थांबा थांबा, मला येऊ द्या.
रुपा, मी तुझा पिंटू बऱ्याच दिवसांनी भेटणार आहे तुला. लास्ट टाइम फक्त तुझ्या लग्नात बघितलं होतं, ते पण लांबून. असे डोळे भरून आलते मला त्या तुझ्या नवरीच्या रूपात बघून. आणि संध्याकाळी तू चालली होती ना नवऱ्यासोबत, मला ते सणच झाले नाही. मी त्या रात्री पाच बियर पेलो होतो. पण असू दे, शेवटी नशिबाने तुला माझ्याकडे परत आणलंच. आज मी तुला आहे ना मन भरून बघणार आहे. आणि मला तुझ्या नवऱ्याबद्दल पण कळलंय, तर तुला लय त्रास देतो, पण मी त्याला नंतर बघणार. पण आपण एवढ्या वर्षांनी भेटतोय, पहिलं आपलं भेटणं करून घेऊ. पण मला काय म्हणायचं रुपा, तू कॅनलच्या साईडला भेटायला येते ना पहिलं, पण आज इकडे चिचा खाली काऊन बोलावलं? पण असं ते तुला वाटलं असेल आपली भेट प्रायव्हेट व्हावा, काय हरकत नाही. बर, लय झालं बोलणं आता, आता आपलं भेटणं करून घेऊ. एवढ्या वर्षांनी तुला बघतोय, बघू तुझा चाल.
कोण आहे रुपा?
कोमल, तू तू इथं काय करते?
भेटायला आली ना रुपा? कॅनलच्या बाजूला भेटायला जात आहे ना?
कोण रुपा?
रुपा कोण आहे सांगा लवकर, आताच सांगा.
कोण रुपा? कसली रुपा? मला काय रुपा बिपा माहित नाही. नाही माहित मला रुपा. कोण रुपा?
मग गावात काय बोंबलत हिंडत होते रुपा रुपा?
अग हा ती रुपा होय. अगं ती रुपा पोरगी नाही, ते रुपा कन्स्ट्रक्शनची माणसं आहेत, त्यांना पाण्याची टाकी बांधायची होती ना, मग त्यांना ते गाव दाखवत होतो मी. हा, असं आहे ते.
असं असं. हे काय
मंगळसूत्र आहे.
संसार तुमच्या बरोबर मी केलाय, मला माहितीये तुमचं काय चाललंय काय नाही ते.
हा केला ना.
गप गुमान सांगा कोण आहे रुपा?
रुपा, अग ते काय झालं, रुपा आहे ना माझं लग्न अगोदरच अफेअर होतं, पण पण आता आता काहीच नाही. आता आमचा काय सुद्धा कॉन्टॅक्ट नाही, आम्ही एकमेकांना बघितलेलं पण नाही. आणि मला ती तिचा नवरा तिला त्रास देतो हे पण माहित नाही, माहितीये का?
असं असं तिचा नवरा तिला त्रास देतो हे बी माहित नाही तुम्हाला?
नाही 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 नाही
अरे देवा, किती तुम्ही भोळे नाही का?
नाही. आणि आता इथून पुढे का नाही, मी ना कोमलचं नाव, रुपाचं नाव तोंडात पण घेणार नाही, माहिती का? हा नाही नाही, रुपाचं नाव कोमल.
रुपाचं नाव का कोमलचं नाव?
कोमल माझी बायको आहे का नाही तू? <laughs> रुपाचं नाही, रू हाणू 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 हाणू.
असं असं तुमच्या तर तुमच्या तर
अगं गावात किती इज्जत आहे माझी, पिंटू शेट पिंटू शेट करतात. आणि कसं वाटतं बायको हाणती मला ते.
ते ते पिंटू शेट आहे ना, पिंटू शेट ते गावासाठी असते, माझ्यासाठी नाही, कळलं ना? आणि कॅनलच्या शेजारी भेटायला जाता, रुपाचा नवरा त्रास देतोय.
बरं हाण नाही नाही कॅनल नाही नाही कॅनल काय हिरीत पण जात नाही आता मी.
हा
नाही नाही नको, हाण नको ग, लोक काय म्हणतात. आपण घरी जाऊ आणि घरी जाऊन मॅटर मिटू. चल चल.
असं असं चला, असेच घरात चला, असेच चला तुम्ही, चला घरी.
हाणू नको हाणू नको हाणू नको हाणू नको ना. चुकलं ना माझं, मी परत आता असं काहीच करीत नाही. मी परत कुठल्या बाईचं पण नाव घेणार नाही आणि रुपाचं तर नाहीच घेणार.
मला फक्त एकदा एकदा सॉरी.
ठीक आहे, आता एवढ्या वेळेस करते माफ.
हा
इथून पुढे कुठल्या पोरीचं कुठल्या बाईचं नाव घ्यायचं नाही, कळलं?
नाही नाही जा चल आपण आज संध्याकाळी जेवायला जाऊ हॉटेलला. चल.
चला,
हा
अय पिंटू शेठ, अहो पिंटू शेठ, आता फक्त मला दोनशेच रुपये द्या.
काय झालं?
रुपा कुठे दिसली होती तुम्हाला खरं खरं सांगतो मी.
कुठं?
हा तिकडे गौंड्याच्या हाताखाली इटा देत होती.
काय?
हा
झालं का सुरू? झालं का तुमचं सुरू?
आग आग अग अग तसं काय नाही.
तुम्हाला नुसतं तेच लागतंय, तेच लागतंय तुम्हाला.
कुठली रूप आता कुठल्याच रूप सांगितलं ना, कुठल्याच रूपाचं नाव घेणार ना मी. ए भांड्या, अरे जा ना इथून, तू कशाला अजून आगीत तेल वाचतो?
तुम्ही चला घरी.
दोनशे रुपये.
अगं अरे दोनशेचा पेट पडला तर निघ बरं इथून, तू लय मारीन नाही तर तुला.
ए तू पण निघ, चल चला
अ, पिंटू शेठ बायको हानी ती काय तुम्हाला?
अरे हाणू दे नाही तर काय बी करू दे, तू जा ना इथून.
दोनशे रुपये.
अरे नाही नाही नाही.
चला घरी, चला घरी, चला.